नमस्कार, Aadhyatma चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत होळी सणाबद्दल माहिती. हिंदू संस्कृतीमध्ये वर्षभर खूप मोठ्या प्रमाणावर सण साजरे केले जातात. आपण सर्वांकडून साजरे केले जातात आणि प्रत्येक सणाला काही ना काही धार्मिक महत्त्व तसेच शास्त्रीय महत्त्व असते. होळी हा सण त्यापैकीच एक आहे. मराठी महिन्यातील शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन आणि फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा मराठी महिन्यातील शेवटचा महिना म्हणून फाल्गुन आणि फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळीचा सण साजरा केला जातो. होळी सणामागील मुख्य आणि मानसिक उद्देश म्हणजे दुष्ट आणि वाईट प्रवृत्ती, वाईट विचार यांचा होळीच्या अग्नीमध्ये दहन करून चांगले विचार आणि चांगली वृत्ती अंगी बाळगावी अशी होळीसमोर प्रार्थना केली जाते. होळीच्या दिवशी शिव्या देणे हा आपल्यातील वाईट प्रवृत्तींना बाहेर काढण्याचाच एक भाग मानला जातो. होळीचा सण हिवाळा संपल्याची आणि उन्हाळा सुरू झाल्याची जाणीव देखील करून देतो. होळी सणामागे अनेक आख्यायिका आहेत, तर आपण त्यातली एक एक आख्यायिका बघूयात. हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता. तो खूप दुष्ट आणि त्याचा देवावर विश्वास नव्हता. पण त्याचा मुलगा म्हणजे भक्त प्रल्हाद हा विष्णूचा खूप मोठा भक्त होता. भक्त प्रल्हाद याला अग्नीत टाकून संपवून टाकायचे असते. त्यासाठी हिरण्यकश्यप यांची बहीण हुंडा तिला वर मिळालेला असतो की अग्नीपासून संरक्षण होईल. पण प्रल्हादला घेऊन बसल्यावर हुंडा त्या अग्नीत भस्म झाली. आणि महाजबेस याचा अर्थ असा की वाईट गोष्टी जळल्या तरच चांगल्या गोष्टी शिल्लक राहतील. यातून असा निष्कर्ष निघतो की वाईट गोष्टी आहेत त्या सगळ्या होळीमध्ये दहन करायच्या, त्या सगळ्या होळीमध्ये टाकायच्या. म्हणजेच या सणातून आपल्याला जे वाईट कृत्य आहे, विचार आहेत ते सगळे होळीमध्ये टाकून दिले पाहिजे व चांगले कृत्य अंगीकारले पाहिजे. दुसरी आख्यायिका अशी सांगता येईल की पूतना ही राक्षसीन हिने श्रीकृष्णाला संपवण्यासाठी आपल्या स्तनामध्ये विष प्राशन करून आणले होते. पण श्रीकृष्णाने तिच्या दुधातून पंचत्वे प्राशन केले आणि तिला संपवले. अशा प्रकारे ही एक आख्यायिका मानली जाते. तिसरी आख्यायिका अशी आहे की दक्षिण भारतात शंकराचे पार्वतीकडे ध्यान जावे म्हणून देवांनी कामदेवाला प्रवृत्त केले. कामदेवांनी देवांच्या आज्ञेनुसार भगवान शंकराला पार्वतीचे स्मरण करून दिले. त्यातून भगवान शंकराने तिसरा डोळा उघडून कामदेवाला व मदनाला भस्म केले. कामदेवाची आठवण म्हणून या दिवशी कामदेवाचा पुतळा तयार करून तो जाळला जातो. यातून एकच आपल्या लक्षात येते की हे सगळे उन्हाळ्याचे दिवस असल्याने उन्हाळ्याच्या दिवसात आग लागण्याची शक्यता असते. तो अग्नी शांत करण्यासाठी या दिवशी होळी पेटवली जाते, म्हणून या दिवसाला महत्त्व आहे. हा दिवस दक्षिण भारतात या पद्धतीने साजरा केला जातो. अशा प्रकारे तिथे होळी पेटवली जाते.
आता चौथी आख्यायिका अशी आहे की आदिवासी भागात पावरा समाजात होळीला होलिका, कुली कुली असे म्हटले जाते. पावरा समाजात होळी हा सण फाल्गुन महिन्यात शेतीचा हंगाम संपत आलेला असतो आणि नवा उत्साह घेऊन येत असतो. त्यामुळे हा सण त्यांच्यासाठी अधिक आनंद द्यायला येतो असतो. नवीन उत्साहाने आपण हा सण साजरा करतोय असे त्यांना वाटते. अशा पद्धतीने अनेक भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे होळीचा सण श्रद्धेने साजरा केला जातो. आपल्या महाराष्ट्रातही सार्वजनिक ठिकाणी मंदिरासमोर वेगवेगळ्या प्रकारे रांगोळी काढून हा सण साजरा केला जातो. वाईट प्रवृत्ती ज्या असतील त्या सगळ्या अग्नीमध्ये दहन करून आपल्या कुटुंबासोबत आनंद साजरा करता असताना अत्यंत होत असतो. अशा प्रकारे आपण होळीचा सण साजरा करतोय. त्यामागे कारणं कोणतेही असले तरी शेवट एकच आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन हा वेगवेगळे सण हे साजरे केले पाहिजे. होळीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा.